Fadnavis कसे वाटतात राजकारणी म्हणून, मुख्यमंत्री म्हणून?
पूर्वी त्यांची प्रतिमा फार नवीन मुख्यमंत्री दोन हजार चौदाला झाले त्यावेळी उत्साही मुख्यमंत्री म्हणून होते. अलीकडं काय झाले की प्रशासनापेक्षा बाकीच्या गोष्टींच्यावर ते जास्त वेळ खर्च करत असावेत असं मला वाटतंय आणि त्यामुळं त्यांचा बऱ्याच गोष्टी त्यांच्याबद्दलच्या या वेगवेगळ्या
हम्म.
समाजात बोलल्या जातात, असं झालं तसं झालं.
हम्म.
प्रशासक म्हणून त्यांना उत्तम ज्ञान आहे, कोणत्या वेळी कोणता निर्णय घेतला पाहिजे, प्रसंगावधान राखणं या गोष्टी त्यांच्याकडे जास्त चांगल्या आहेत, त्याबद्दल काही वादच नाही. त्यामुळं भारतीय जनता पक्षामध्ये ते आता एकमेव नेते आहेत. There are no other leaders, he is the only leader in Bharatiya Janata Paksha.
हम्म. हेच
आणि बाकीचे कोणी प्रयत्नही करत नाहीत, <laughs>
की करू दिलं जात नाही.
तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. <laughs>
तुम्हाला काय दिसतं पण तुम्ही त्या वर्तुळात आहात सगळे पॉलिटिक्स.
नाही, कोणी धाडसही करत नाही.